नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आमदार विक्रम बबनराव पाचपुते यांना युवा आयडॉल पुरस्कारानं केलं सन्मानित. आज उंबरे, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर येथील छत्रपती प्रतिष्ठान आयोजित राज्यस्तरीय छत्रपती पुरस्कार वितरण सोहळा दोन हजार पंचवीस तसे हरिभक्तपरायण रामदास महाराज जाधव यांच्या निर्धार या स्मृती ग्रंथाचे प्रकाशन हरिभक्तपरायण महंत रामगिरीजी महाराज यांच्या हस्ते व माननीय खासदार निलेश लंके साहेब, माननीय आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पुरस्काराचे मानकरी श्रीगोंदा व नगर विधानसभा मतदारसंघाचे कार्यक्षम युवा आमदार विक्रम बबनराव पाचपुते यांना या वर्षीचा युवा आयडॉल पुरस्कारानं महाराजांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. यावेळी अहिल्यानगर जिल्ह्यातील नामवंत, कीर्तिवंत व प्रमुख मान्यवरांची उपस्थिती मोठ्या संख्येनं होती. यावेळी आमदार विक्रम बबनराव पाचपुते यांनी युवा आयडॉल पुरस्कारानं सन्मानित झाल्यानंतर छत्रपती प्रतिष्ठान उमरे यांचे आभार मानले. Daksh Times twenty four live, Shrigonda.